मतदान झाल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. महायुतीच्या नेत्यांची आज मुंबईत बैठक होणार आहे. देवेंद्र फडणवीस आज मुंबईत येत असून राज्यातील सर्व मतदान केंद्रांचा आणि मतदारांचा ते आढावा घेतील. अजित पवार आणि सुनील तटकरे देखील आज मुंबईत आहेत. अजित पवार आणि सुनील तटकरे आता मुंबईत दाखल होत आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. देवेंद्र फडणवीस राज्यातील मतदानाचा आढावा घेणार आहेत. अजित पवार आणि सुनील तटकरे आज मुंबईत आहेत. आज एक महत्त्वाची बैठक होणार आहे. बैठकीत निकालानंतरची रणनीती ठरवण्यात येणार आहे असं कळतंय. राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. महायुतीचे नेते आज मुंबईत तळ ठोकून आहेत. दरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुद्धा आज बैठक आहे. काल बारामतीत मतदान केल्यानंतर आजच्या बैठकीसाठी शरद पवार मुंबईत दाखल झालेत. नाना पटोले देखील आज मुंबईत आहेत. मतदान झालंय. महाविकास आघाडीचे नेते ह्या मतदानाचा आढावा घेतील आणि अर्थात महाविकास आघाडीचे नेते सुद्धा निकालानंतरची रणनीती ठरवणार आहेत. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, महायुती आणि महाविकास आघाडीच्या बैठका होत आहेत. या बैठकांमध्ये निकालानंतरची रणनीती ठरण्याची शक्यता आहे का?
शरद पवार हे काल रात्रीच मुंबईत आलेले आहेत. आज NCPचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील दुपारपर्यंत मुंबईत येतील असं सांगितलं जात आहे. त्या प्रमुख नेत्यांची बैठक होईल असं सांगितलं जातं. नाना पटोले हे देखील दुपारपर्यंत मुंबईत दाखल होत आहेत. उद्धव ठाकरे आणि हे प्रमुख नेते यांची एकत्रित सायंकाळी बैठक होण्याची एक शक्यता वर्तवली जात आहे. साधारणतः प्रत्येक पक्ष स्वतःच्या कार्यकर्त्यांकडनं स्थानिक रिपोर्ट सगळे घेत आहे आणि त्यानंतर कदाचित हे सगळे एकत्रित बसतील असं चर्चेला सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी रात्री उशिरा महायुतीच्या प्रमुख तीन नेत्यांची बैठक होईल अशी माहिती उपलब्ध होतीये. दुपारी देवेंद्र फडणवीस येत आहेत, तसंच अजित पवार, सुनील तटकरे हे देखील सायंकाळपर्यंत मुंबईत दाखल होत आहेत. प्रत्येक पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, प्रमुख नेते जे आहेत ते त्यांच्या स्थानिक नेटवर्कच्या माध्यमातून नेमकं मतदान जे वाढलेलं आहे ते कुणाच्या बाजूने वाढलेलं आहे, त्याचा फायदा कुणाला होतोय याचे सगळे रिपोर्ट्स घेण्याचे काम जोरदार सुरू आहे. साधारणतः जे एक्झिट पोल आलेले आहेत याच्यावरनं एक शक्यता वर्तवली जात आहे की कदाचित जर मेजॉरिटीपर्यंत कुठलंच गव्हर्नमेंट जात नसेल, अलायन्स जात नसेल तर मात्र अपक्षांची देखील तजवीज करावी लागणार आहे. त्या दृष्टिकोनातनं उद्या देखील काही महत्त्वाच्या घडामोडी घडतील असं सांगितलं जातं. काही नेत्यांकडे काही महत्त्वाच्या जबाबदारी सुद्धा दिल्या जातील असं सांगितलं जात आहे. पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे एका बाजूला मतदान संपलेलं आहे, दुसरीकडे सरकार स्थापन करण्यासाठी आता फक्त 2 दिवस मतमोजणीसाठी राहिलेले आहेत. त्यानंतरनं तात्काळ घडामोडी घडण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी सगळे नेते स्वतःच्या अलायन्सचे समन्वय साधण्याच्या दृष्टिकोनातनं हालचाली घडताना दिसत आहेत. सौरभ.
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.